मुघल शासक औरंगजेब आणि त्याच्या कबरीविषयी गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांकडून वादग्रस्त वक्तव्य केली जात आहे. त्यातच आता भर पडली आहे ती विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची. औरंगजेबाची कबर तातडीने कायमस्वरूपी हटवण्याची मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने जळगाव जामोद तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे. तिथीनुसार आज दिनांक सतरा मार्च रोजी शिवजयंतीच्या दिवशी औरंग्याची कबर हटाव मोहीम हाती घेण्यात आली. औरंगजेबाची कबर न हटविल्यास कारसेवा करू असा इशारा बजरंग दलाकडून करण्यात आला आहे. शिवजयंतीला राज्यातील सर्व तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय येथे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलनाचाही इशारा यावेळी देण्यात आला आहे. त्यामुळे औरंगजेबाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. यावेळी जळगाव बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे ॲडव्होकेट शशिकांत गुप्ता प्रखंड प्रमुख, नंदू दलाल जिल्हा गोरक्षा प्रमुख, ज्ञानेश्वर कराळे प्रखंड संयोजक, विजय धर्मे प्रखंड मंत्री, मनोहर भोंडे, सुनील तिवारी, गिरीश काळे, रितेश डोबे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता जळगाववरून उत्तम आगरकर.
जय श्रीराम. आज आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल जळगाव प्रखंड निवेदन देत आहे की जो औरंगजेब आहे, जो क्रूर अत्याचारी, ज्याने संभाजी महाराजले हाल हाल करून मारलं, गुरु गोविंद सिंगाचे दोन्ही पोरांना फक्त इस्लाम कबूल कर म्हणून भीतीमध्ये रोवून त्याला त्यांची हत्या करण्यात आली. अशा गुरु तेज बहादूर सिंग यांचीही हत्या त्यांनी केली. अशा क्रूर आक्रांती, जो मोहम्मद गोरीचा, जो बाबरचा वंशज, अशा औरंगजेब हा काही भारतातला कोणता संत नाही आहे. याची कबर भारतामधून हटवा, महाराष्ट्रामधून हटवण्यात यावी. छत्रपती संभाजीनगर इथे एक आहे आणि ते कबर तिथं हटवण्यात यावं. आणि आणि अशी आमची मुख्य आज निवेदन आहे. जय श्रीराम.